सर नमस्कार.
नमस्कार.
नारायणगाव या ठिकाणी बांगलादेशी नागरिक आले, त्यांना रेशनिंग कार्ड मिळालं, त्यांना रहिवासी दाखला मिळाला, वेगवेगळी चर्चा, काही कदाचित अफवा पण असतील. सर, नेमकं त्यांचं मतदार यादीमध्ये नाव कसं येतं आणि त्यांना अशा प्रकारे सहकार्य कोण करते? प्रशासनाची सर भूमिका काय असेल?
नारायणगावमध्ये दहशतवादी विरोधी पथकानं आणि आपल्याकडच्या नारायणगाव पोलीस स्टेशननं संयुक्तरित्या कारवाई करून 8 नागरिकांना ताब्यात घेतलंय. ते बांगलादेशी असल्याच्या संशयावरून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची नावं देखील आम्हाला मिळालेली आहेत. त्या नावं ज्या दिवशी आम्हाला मिळाली त्या दिवसापासूनच आम्ही आमच्या स्तरावर चौकशीचं आणि शोध घेण्याचं कामकाज सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये रेशन कार्ड ही कोणाची आढळून आलेली नाही आहेत. आम्ही काळजीपूर्वक बघितलं तर रेशन कार्ड कोणाचे नाही आहेत, परंतु मतदार यादीमध्ये मात्र 3 नावं पूर्वी होती आणि सध्याच्या मतदार यादीमध्ये 2 नावं त्यातली एकूण 8 पैकी, म्हणजे आपली नारायणगावची मतदार यादी साधारण 20,000 मतदार आहेत आपल्याकडे, त्याच्यापैकी साधारण एक 2 नावं त्याच्यामध्ये आढळली आहेत की जी बांगलादेशी म्हणून ताब्यात घेतलेली आहेत. परंतु जर शोध घेतला तर ही साधारण एक 1.5-2 वर्षापूर्वीची आहेत, कारण आता जे नवीन सॉफ्टवेअर आहे ERONET त्याच्यामध्ये काही ही नोंद झालेली नाही आहे. त्याच्यामुळे साधारण 2 वर्षापूर्वी ही नोंद झाली असावी असं दिसतंय. 2 वर्षापूर्वीचा डेटा आम्ही बघतोय, कारण ही नावं ऑनलाईन नोंद झालेली आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात ऑनलाईन स्कॅन केलेले डॉक्युमेंट असतात. आता नेटचं व्हर्जन बदललेलं आहे, त्याच्यामुळे जो जुना डेटा आहे तो मिळवण्यासाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करतोय. त्या डेटामध्ये नक्की त्यांनी काय काय जोडलेलं होतं, नक्की रहिवासाचे पुरावे होते का, किंवा असं सांगण्यात येते की पॅन कार्ड किंवा आधार बोगस जोडले, पण ते एकदा निष्पन्न झालं किंवा नक्की कळेल.
सर, मतदार यादीमध्ये नाव येण्यासाठी डॉक्युमेंट काय लागतं?
मतदार यादीमध्ये नाव येण्यासाठी सर्वसामान्यपणे 6 महिने रहिवासाचा पुरावा आपल्या त्या ठिकाणचा द्यावा लागतो. त्याच्यामध्ये रेशन कार्ड असतं किंवा आधार कार्ड या ठिकाणी देता येऊ शकतं. रहिवासीचा इतर पुरावे, काही दाखले काही ठिकाणी ग्रामपंचायती पारित करून रहिवासी दाखले देत असतात, असे विविध पुरावे त्या ठिकाणी घेतले जातात. हा विषय अत्यंत गंभीर आहे की त्या पुराव्यांची वैधता देखील तपासणं आवश्यक आहे. आम्हाला ज्यावेळी ते पुरावे मिळतील, नक्की काय जोडली गेली, त्यावेळी नक्की आम्ही त्याच्यावर कारवाई करू. नक्की ते कसे प्राप्त झाले, काही चूक नक्की कुठं प्रशासनातून काय लॅक्युना आहे याच्याबद्दल शोधून काढू आणि नक्की असं प्रकरण पुन्हा घडणार नाही. कुठल्या चुकीनं किंवा आपली लूपहोल्स प्रशासनातली जी आहेत ती लूपहोल्स वापरून करून अशा प्रकारच्या परदेशी नागरिकांची नोंदणी होणार नाही, त्या प्रकारे काटेकोर सूचना आम्ही सर्व आमच्या स्टाफला देखील दिलेली आहे.
परदेशी लोकांना या ठिकाणी राहण्यासाठी बेकायदेशीर ज्यांनी कोणी मदत केली असेल त्यांच्यावर काही कायदेशीर कारवाई होऊ शकते का?
नक्की कायदेशीर कारवाई होऊ शकते, परंतु हा सर्व पोलीस तपासाचा भाग आहे. मुख्यतः परदेशी नागरिक येणं आणि दहशतवादी विरोधी पथकानं त्यांच्यावर कारवाई करणं ही अत्यंत गंभीर आणि एक संवेदनशील विषय आहे. हा पोलीस त्याचा शोध घेतीलच. त्याच्यामध्ये मग त्यांना काही मदत आहे का, कोणी काय, ह्याचं सर्व पोलीस तपासात निष्पन्न होईल. त्याच्यामुळं या ठिकाणी थोडंसं माझं आवाहन या ठिकाणी मी करू इच्छितो की सर्व नागरिकांनी अशी कुठली आपल्याकडे माहिती असेल, माननीय PI Narayangaon यांनी तर आवाहन केलेलंच आहे की आपले भाडे करार किंवा भाडेकरू कोण असतील तर त्यांची तपासणी करा. ग्रामीण भागात थोडीशी सजगता असते, जवळजवळ प्रत्येकजण प्रत्येकाला ओळखत असतो. त्यामुळं सर्व नागरिकांना मी हेच आवाहन करेन की अशी कुठली आपली माहिती असेल तर प्रथम पोलिसांना माहिती द्यावी, कारण बरेच जण स्टेटमेंट देत आहेत, त्याच्यामुळं समाजात घबराट होते की 1000 लोक आहेत, 2000 लोक आहेत, बाहेर देखील आपल्या तालुक्याचं नाव देते. म्हणजे मला पण काही फोन आले की एवढे नागरिक आहेत का? मला असं एवढी संभावना वाटत नाही की 2 आणि 3 हजार लोक असतील, परंतु निश्चित जे असतील त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे जी काही माहिती असेल किंवा जो कोण संशयास्पद व्यक्ती वाटत असेल त्याची माहिती आपण पोलीस प्रशासनाला देऊन सहकार्य करावं.